आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, त्याचप्रमाणे बिरसा मुंडा या मामलेदारच्या घटनेमध्ये जे हुतात्मे झाले ते माळी आणि धुमाळ, बाळा तुळाजी धुमाळ, आणि या घटनेमध्ये ज्यांना अंदमानामध्ये शिक्षा झाली असे सगळे जे क्रांतिकारक आहेत त्यांना पहिल्यांदा मी अतिशय मनापासून अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे, आमचे मार्गदर्शक आणि नुसतं मार्गदर्शक नाही तर प्रेरणास्थान असणारे दशरथजी सावंत, इकडं डॉक्टर अजित नवले बसलेले, सगळेच नावं काही घेत नाही मी, पण सगळेच इतिहास घडवणारी माणसं आहेत. माझ्या पाठीमागं जी माणसं आहेत ती साधीसुधी माणसं नाही आहेत. आपल्यात आहेत त्यामुळं आपल्याला त्यांचं मोठेपण समजत नाही, परंतु खरोखर इतर सर्व तालुक्यांपेक्षा, केवळ जिल्ह्यातल्या नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांपेक्षा जर वेगळेपण कुठल्या तालुक्यात असेल तर ते akole तालुक्यामध्ये. विंदा करंदीकर नावाचे फार मोठे कवी होते आणि त्यांनी इतिहासाबद्दल एक दोन ओळी लिहिलेल्या आहेत आणि मला त्या फार आवडलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलं, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊनी ना नाचा, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊनी ना नाचा. त्याच्या पुढचं फार महत्त्वाचं आहे, करा पदस्थल त्याचे आणिक चढूनी त्यावर भविष्य वाचा. <clears throat> कशासाठी इतिहासाचा अभ्यास कशासाठी करायचा, कशासाठी वाचायचं? तर इतिहासामध्ये इतिहासकालीन पुरुषांनी किंवा स्त्रियांनी त्या व्यक्तिमत्वांनी जे चांगलं केलं असेल ते घ्यायचं आणि जे चुकीचं असेल त्याची समीक्षा करून ते टाळायचं. असं जर आपण केलं तरच आपण खरं ख खऱ्या अर्थाने इतिहास घडवतो, नाहीतर मग इतिहास आपल्याला शाप देतो पुनरावृत्तीचा. त्यांनी ज्या आपल्या पूर्वजांनी ज्या चुका केल्या त्याच जर पुन्हा आपल्या हातून जर घडल्या तर इतिहासाची पुनरावृत्ती होते आणि ती होऊ नये म्हणून आपण इतिहासाचा नुसता अभ्यास करायचा नाही तर इतिहासाची चिकित्सासुद्धा करायची. ही एकोणीसशे अठरामध्ये पहिलं महायुद्ध चालू होतं आणि ब्रिटिश सरकारनं दोन सक्ती केलेल्या होत्या. पहिली गोष्ट म्हणजे आपण त्यावेळेला पारतंत्र्यात होतो, वसाहत होती आपली भारत म्हणजे इंग्रजांची, आणि त्यांनी जे महायुद्ध सुरू झालेलं होतं ते दोन गोष्टी दोन गटांमध्ये होतं. एका बाजूनं इंग्लंड आणि त्यांचे मित्रराष्ट्र आणि सगळ्या वसाहती त्यांच्या, आणि दुसऱ्या बाजूनं जर्मन होतं आणि त्यांची मित्रराष्ट्र होती. आणि युद्ध सुरू ज्या वेळेला झालं त्यावेळेला प्रचंड खर्च युद्धासाठी येत असतो.
आणि मग हा खर्च कसा वसूल करायचा, कुठून करायचा, तर मग त्यांनी वॉर लोन म्हणजे युद्धासाठी मदत ही वसाहतीकडून सक्तीनं सुरू केली. आणि हा ज्यावेळेला फतवा निघाला ब्रिटिश अधिकाऱ्यांचा वरून, त्याची या मामलेदारानं, इथं असलेल्या मामलेदारानं, त्याचं अब्दुल अली बंदे अली पिरजादे मामलेदार असं नाव आहे. मी कचेरीत गेलो एक दिवस आणि तिथं जन्ममृत्यूचं जे रजिस्टर आहे ते सहज अकोल्याचं पाहत असताना मला एकोणीसशे अठराच्या रजिस्टरमध्ये हे नाव दिसलं आणि त्याच्यापुढं त्याचं मृत्यूचं कारण दिलेलं आहे, दंगेखोर लोकांनी मारला, वय पंचेचाळीस, दंगेखोर लोकांनी मार. मला कुतूहल जागृत झालं आणि हे कुतूहल जागृत झाल्यानंतर ज्यावेळेला मी खोलात जसजसं गेलो त्याच्या संबंधानं जी जी काही डॉक्युमेंट्स मी पाहिली आणि त्या काळामध्ये जे बुजुर्ग लोक होते, जुने लोक होते, त्यांच्याकडून जे काही ऐकलं आणि त्यातून मग इथं रेणुकदास असतील त्यांच्या यांनी हा एक अंक आम्ही काढला, गाऊ त्यांना आरती, आणि त्यामध्ये हे सगळं मी सविस्तर लिहिलेलं आहे, ते आता इथं काही सांगत बसत नाही सविस्तर. पण याच्यामध्ये एक आहे की कुणाच्याही ताब्यामध्ये जर निरंकुश सत्ता असली आणि तो कितीही शक्तिशाली असला, परंतु एकदा का लोक त्याच्या विरोधात, त्या जुलमाच्या विरोधात, त्या अन्यायाच्या विरोधात उभे राहिले तर ती निरंकुश सत्ता किंवा तो माज जो आहे सत्तेचा, ती हे सामान्य वाटणारे लोक कसे उतरू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही आपल्या तालुक्यातल्या लोकांनी घडवलेली घटना आहे. खरं म्हणजे शंभर वर्षापूर्वी आजही माणसं फार गरीब आहेत, परंतु गरीब जरी असले आर्थिकदृष्ट्या तरी देखील ज्या पद्धतीनं अन्यायाविरुद्ध ते पेटून उठतात, नुसतं पेटून उठणं नाही तर प्रत्यक्ष कृती करतात, ती अत्यंत प्रेरणादायी आहे. आता खरं म्हणजे एखाद्याला जिवंत मारणं आणि त्याच्यासह तो वाडा पेटून देणं या गोष्टीचं समर्थन होऊ शकतं का? तर त्या गोष्टीचं समर्थन नाही होऊ शकत. परंतु दुसरी बाजू अशी आहे की ज्यावेळेला ही सामान्य माणसं, गोरगरीब माणसं, आदिवासी माणसं, शेतकरी माणसं, ज्यांना खायला पुरेसं नव्हतं ही माणसं ज्यावेळेला एकत्र येतात, काहीतरी कटकारस्थान करतात आणि तो वाडा जाळून देत टाकतात, त्यातल्या त्या एका उद्दाम मनमानी करणाऱ्या जुलमी अधिकाऱ्याला पकडतात, त्याची खांडोळी करतात, त्याचा असणारा तांगा त्याच्यामध्ये ते खांडोळी केलेलं प्रेत घालतात, त्या तांग्याला आग लावतात, त्या वाड्याला आग लावतात. एवढी टोकाची भूमिका ज्यावेळेला सामान्य माणसं घेत असतात त्यावेळेला त्याच्या पाठीमागची जी चिकित्सा आहे ती अत्यंत महत्त्वाची. म्हणून या घटनेकडं नुसतं वरवर पाहून चालत नाही आहे. तर कुठल्याही अधिकाऱ्यांना, अगदी आता आतापर्यंत अकोल्याचे लोक म्हणायचे अभिमानानं सगळ्या उद्दाम अधिकाऱ्यांना की हा akole तालुका आहे, इथं मामलेदार मारलेला आहे. शंभर वर्ष झाली तरी देखील आम्हाला ते भांडवल आजपर्यंत पुरलेलं आहे आणि भविष्यातही पुरणार आहे. त्याचं कारण या लोकांनी जी कृती केलेली होती ती अन्याय आम्ही एका ठराविक मर्यादेपर्यंत सहन करू, परंतु तिची परिसीमा झाली की आम्ही तो अन्याय सहन करणार नाही. आणि मग थोडक्यात फक्त मी सांगतो ती घटना घडली कशी. तर एक वॉरलोन होतं, मगाशी सांगितलं, सक्तीनं गोरगरीब लोकांकडून ज्याला खायला नव्हतं त्यांच्याकडून पैसे वसूल केले वॉरलोनच्या नावाखाली, त्याच्यामुळं लोक चिडलेले होते. दुसरी, ब्रिटिशांनी सक्तीची लष्कर भरती सुरू केली का तरुण मुलगा ज्या कुटुंबामध्ये असेल पाटलांनी त्याची नावं मामलेदारकडे द्यायची आणि फौजदार आणि पोलिसांनी त्या गावामध्ये जाऊन ती जी तरुण मुलं आहेत ती सक्तीनं लष्करामध्ये भरती करायची. आणि ही सक्तीची लष्कर भरती सुरू केल्यानंतर पुन्हा लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला. आणि याशिवाय या तालुक्यामधलं आणखी दुसरं उदाहरण आहे, आणखी एक चांगलं उदाहरण आहे की इथल्या लोकांनी स्त्रियांची इज्जत केलेली आहे, परंतु या बेइज्जत करणाऱ्या अधिकाऱ्याला धडा शिकवायचा असं मनोमन लोकांच्या मनात होतं. ते तिसऱ्या स्त्रियांची बेइज्जत करणारा हा उद्दाम मामलेदार असल्यामुळं, म्हणजे तो कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे महत्त्वाचं नाही आहे, त्याची प्रवृत्ती कशी आहे त्या प्रवृत्तीविरुद्ध या लोकांनी हा झगडा केला आणि ठरवलं की गणेश जगन्नाथ जोशी या नावाचे एक गृहस्थ स्टॅम्प वेंडर होते आणि ते बुजुर्ग होते. त्या त्यांची स्टॅम्प वेंडर असल्यामुळं तालुक्यात जवळजवळ सगळ्या गावातल्या प्रमुख लोकांशी ओळख होती आणि त्यांनी लोकांना संघटित केलं आणि एक एक प्रकारची योजना आखली की ज्या दिवशी बाजारचा दिवस असेल त्या दिवशी त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी एकत्र यायचं, विशेषतः तरुणांनी यायचं आणि त्यांचे गट केले. एक गट पोलीस स्टेशनवर गेला, त्या पोलीस स्टेशनला गराडा घातला, पोलीस जे काही दहा वीस होते तिथं त्यांना तंबी दिली की बाहेर पडायचं नाही तुम्ही, नाही तर तुमच्या जीवाला धोका आहे. आणि ते दोनशे एक लोक तिथं थांबले. दुसरे आणखी दोन गट जे होते, एक संगमनेरच्या रस्त्याला गेला, एक अकोल्याच्या राजूरच्या रस्त्याला गेला. तिथं झाडं वगैरे तोडली त्यांनी, ते रस्ते बंद केले, कारण बाहेरून जर कुमक आली तर ती तिथंच थोपवली जावी हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि एक जो मोठा गट होता चार पाचशे लोकांचा तो इथं आला आणि इथं जो वाडा होता, जे आता ग्राउंड दिसतंय आपल्याला पलीकडं, इथं जो वाडा होता या वाड्यामध्ये तो मामलेदार राहत होता. मोठा वाडा होता. इथं सगळे वाडेच होते या का त्या त्यावेळेला सगळे पाडलेत पडलेत. आणि ते जे चार पाचशे लोक आले ते पहिल्यांदा फौजदाराच्या तिथे गेले. एक लक्षात घ्या, फौजदाराच्या तिथं गेले. कहार नावाचा फौजदार होता, तो काही तिथं घरामध्ये वाड्यात नव्हता, पण त्या लोकांनी तिथं गराडा घातल्यानंतर ती बाई मोठी हुशार होती, त्याची बायको, आणि तिनं आलेल्या जमावाला, तो क्रुद्ध झालेला जमाव, संतापलेला, तिनं पाहिल्यानंतर अतिशय चातुर्यानं त्या जमावाला ती सामोरी गेली आणि पदर पसरला. त्यांना सांगितलं की तुम्ही सगळेजण माझे भाऊ आहात, माझं कुंकू तेवढं तुम्ही सुरक्षित ठेवणं तुमच्या हातात आहे. आणि लोक लोक ज्यावेळेला कोणीही शरणागती पत्करतं त्यावेळेला लोक बदलतात. इथले जे अतिशय संतापानं आलेले जे लोक होते त्या बाईनं ज्यावेळेला पदर पसरला, लोकांनी त्या बाईला अभय दिलं, सांगितलं की बाई तू खरोखर आमची बहीण आहे, पण तुझ्या नवऱ्याला एक सांग की यामध्ये तू पडायचं नाही आणि कुणी कोणा पोलिसांना हुकूम करायचं नाही. त्या बाईनं त्याप्रमाणे नवऱ्याला सांगितलं आणि ते घर वाचलं. त्यांनी शरणागती पत्करली, माफी मागितली जमावाची, तिथं लोकांनी काही केलं नाही. आणि जमाव ज्यावेळेला पुन्हा इकडं चालून आला त्यावेळेला लोकांनी त्याला बोलवलं, मामलेदार आतच होता, पण तो ज्यावेळेला सज्जात आला बाहेर तर तो असा सहज आला नाही, तो बंदूक घेऊन आला, त्याच्याकडे बंदूक होती. आणि बंदूक घेऊन आल्यानंतर मागचा पुढचा कुठालाही विचार न करता लोक त्याला सांगत होते, अरे खाली ये, तू आमच्याकडे ये. परंतु त्यानं न ऐकता, तो माजलेलाच होता एक प्रकारे, अहंकारी होता, आणि तो त्या बंदुकीनं त्यानं पहिली गोळी झाडली. बंदूक साधी होती, म्हणजे खटक्याची बंदूक होती. त्या पहिली गोळी त्याच्यामध्ये जो रावजी सटवाजी यादव, इथं यादव आहेत मला वाटतं, रावजी सटवाजी यादव हा नावाचा जो तरुण होता, एक वीस एक वर्षाची मुलं होती ही सगळी, हे बाळा तुळाजी धुमाळ वगैरे हे सगळे तरुण मुलं होती. तर त्याला ती गोळी लागली आणि त्याच्यामध्ये तो धारातीर्थी पडला. ते केल्यानंतर मात्र लोक अतिशय संतापले. म्हणजे कदाचित त्यानं जर माफी मागितली असती, मगाशी सरांनी सांगितलं की त्यांनी आलेल्या लोकांना सांगितलं असतं की बुवा माझं चुकलं आहे, मी यापुढं असं करणार नाही, वागणार नाही, कोणावर अन्याय होऊ देणार नाही, तर लोक शांत झाले असते. परंतु त्याचा अहंकार आडवा आला, महत्त्वाचं हे, त्याचा अहंकार आडवा आला आणि तो ती गोळी चालवल्यानंतर मात्र संतापलेले लोक जे होते, आता त्याचं दुर्दैव आणखी आडवं आलं की त्यानं दुसरी गोळी झाडायची तर ती खटकाच उडाला नाही त्याचा, ती गोळी गेलीच नाही बाहेर. आणि त्याच्यामुळं तो जरा घाबरला, त्यानं पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, खालचे लोक संतापलेले सगळं पाहत होते, तो आत गेला आणि मग मात्र लोकांनी मागचा पुढचा विचार न करता लोक आत घुसले वाड्यामध्ये. आणि हा नजू मेंगाळ जो आहे, नजू ठाकर असं त्याचं त्या याच्यामध्ये नाव दिलेलं आहे, तो तिथं दूध घालीत होता, त्याला त्या सगळ्या वाड्याची माहिती होती बारीक सारीक. आणि मग तो आत गेला आणि त्याला पकडलं, ते गचुंड धरलं त्याचं, त्या मामलेदारचं, बाहेर आणलं लोकांच्या समोर. संतापलेल्या लोकांनी त्याला तिथंच ठार केलं, तिथंच त्याचा तांगा होता, लोकांनी जल्लोष केला. त्याला मारल्यानंतर तो तांगा पेटून दिला, वाडा पेटून दिला, लोक परत आपापल्या घरी निघून गेले. आणि मग ज्यावेळेला वर कळालं हे, त्यावेळेला मग सुरू झाली धरपकड. ही धरपकड सुरू झाल्यानंतर पाटील मंडळी जी होती त्यावेळची, त्या पाटील मंडळींनी काही सूड उगवले की ज्या गावामध्ये आपले वैरी असतील त्यांची नावं घुसडून दिली की ह्या म जमावामध्ये हे होते. आणि या पद्धतीनं अनेक निरपराधांना सुद्धा ब्रिटिशांनी मग अटक केली. त्याच्यामध्ये नगरला खटला चालला. नगरच्या पहिल्या चर्च मंडळी नावाचं जे एक तिथं न्यायदान चालायचं तिथं हा खटला चालला. बावन्न जणांवर, आता हजारो लोक होते, पण खटला जो चालला त्याच्यामध्ये बावन्न आरोपी केले आणि त्याच्यामध्ये तेवीस जणांना शिक्षा झाल्या. अंदमानामध्ये काही जण गेले, चार जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आल्या. आणि याच्यामध्ये एक आहे, तुम्ही जर कधी गेलात म्हणजे आपला इति आपण जगाचा इतिहास शिकतो मुलांनो, पण एक ध्यानात घ्या की जगाचा इतिहास जरूर शिका, महाराष्ट्राचा भारताचा इतिहासही शिकलं पाहिजे, पण याच्यात अगोदर आपला इतिहास आपल्याला माहिती पाहिजे की आपल्या प्रत्येक सामान्य माणूस जो असतो, प्रत्येकजण इतिहास घडवत असतो, आपापल्या परीनं तो इतिहास घडवत असतो, आपल्या कुटुंबाचा इतिहास असतो, तो आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला अगोदरची नावं आजोबा पंजोबापर्यंत माहीत असतात, त्याच्या अगोदरची माहीत नसतात, मिळवली पाहिजे ती. आपल्या कुटुंबाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा इतिहास हा खरोखर अभिमानास्पद असतो. तर हा इतिहास मी ज्यावेळेला तिथं गेलो त्या स्मारकावर, तिथं तुम्ही एकदा जा, अजून गेले नसाल तर त्या स्मारकावर जा. ते स्मारक हे मामलेदार ज्यांनी मारला आणि जे हुतात्मे झाले त्यांचंच आहे. तिथं त्या चार जणांची नावं आहेत. चारपैकी तीस जण माळी आहेत. माळी याचा अर्थ भिल्ल समाजाचे आहेत. म्हणजे मला मोठा अभिमान वाटतो की जसं सगळ्या लोकांच्या ब्रिटिशांच्या काळामध्ये तलवारी म्यान झाल्या होत्या, सगळे सरदार सुभेदार हे घरी बसले होते, इंग्रजांची चाकरी करत होते, त्यावेळेला हे राघोजी भांगरे, रामा किरवा, गोविंदराव खाडे ही सगळी मंडळी जी होती आदिवासी मंडळी, ही न घाबरता न डगमगता पुढं आली. आणि ज्यांना आपण म्हणतो ना आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, आम्ही शिकलो आमच्या इतिहासामध्ये आद्य क्रांतिकारक कोण? वासुदेव बळवंत फडके. अहो ज्यावेळेला राघोजी भांगरे एकोणीसशे अठ अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये फाशीवर गेले ठाण्याच्या तुरुंगात, मी जाऊन आलो साहेब, ठाण्याच्या तुरुंगात जाऊन मी आलो, तिथं मी ते सगळं पाहिलं, तिथं ते फाशी गेट पाहिलं. तर ते ज्यावेळेला फाशीवर गेले त्यावेळेला वासुदेव बळवंत फडक्यांचं वय अवघं तीन वर्षाचं होतं, पाळण्यात होते ते. मग आद्य क्रांतिकारक कोण? वासुदेव बळवंत फडके तीन वर्षाचे ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जे हसत हसत तिथं फासावर लटकले ते. आपण इतिहास यासाठी अभ्यासायचा, नुसता अभ्यासायचा नाही, तर इतिहासाची चिकित्सा आपल्याला करता आली पाहिजे. त्यातलं योग्य अयोग्य काय, चुकीचं बरोबर काय, हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्याचा विवेकसुद्धा आपल्याजवळ असला पाहिजे. आणि चांगल्या गोष्टी, आम्ही उदात्तीकरण करत नाही कुठल्या गोष्टीचं.
कुठल्याही गोष्ट वाईट असली तरी ती चांगली आम्ही सांगत नाही, पण जे खरं आहे, जे योग्य आहे त्याला योग्य म्हटलं पाहिजे आणि ते माप त्याच्या पदरामध्ये दिलं पाहिजे. आणि म्हणून आद्य क्रांतिकारक जर कोण असेल तर ते राघोजी भांगरे आणि ते आपल्या तालुक्यातले. आणि म्हणून या प्रसंगी मला मुद्दाम असं सांगायचं आहे की देवगाव जे गाव आहे त्यांचं त्यांचं स्मारक कुठं होऊन राहिलं आहे साहेब? कुठं वा ते वासळीला? हां, ती ती फार उत्तम गोष्ट आहे. मला तुम्हाला मागे एकदा मी तुमच्याशी बोललो ना, आताही ते सांगतोय, विनंती करतोय की तिथं कोकाटे साहेबांनी, आमदार कोकाट्यांनी वासळीला काहीतरी शंभर कोटी रुपये मंजूर केलेत, तिथं त्यांचं स्मारक करतंय, करा, तिथंही करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जे त्याचं जन्मगाव आहे ते आमच्या तालुक्याचं स्फूर्तिस्थान आहे, तिथं त्यांचं स्मारक झालं पाहिजे. ठाकूरभाईंचं स्मारक झालं पाहिजे, नजूभाईचं स्मारक छोटं का होईना त्या त्या गावामध्ये. आणि माझी आणखी आणखी एक विनंती साहेब, इथं सगळे तालुक्यातले आणि शहरातली कारभारी मंडळी जमलेली आहे, माझी विनंती आहे की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये ही जी ग गल्ल्या ज्या आहेत, रोड जे आहेत, त्यांना आपल्या मा माणसांची नावं द्या ना या क्रांतिकारकांची. हे चार हुतात्मे आहेत तर या रोड रोडला त्यांची नावं द्या. आणि प्रत्येक गावामध्ये त्या गावाला अभिमान वाटावा असं स्मारक त्या ग्रामपंचायतीमध्ये फोटो तर लावा. ते दाजी जोशी जे आहेत समशेरपूरचे, एकोणीसशे आठमध्ये ज्यावेळेला जॅक्सन मामलेदार मारलेला होता, त्या मामलेदारच्या त्या कलेक्टरच्या कटामध्ये जे होते दाजी जोशी, त्यांचं घर पडलेलं आहे. बरं, ते घर पडू द्या, पण तिथं कमान पाटी लावायला पाहिजे. म्हणून आपला इतिहास फार उज्ज्वल आहे आणि अनेक ऐतिहासिक पुरुष व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यामध्ये घडून गेलेले आहेत. या निमित्तानं या मामलेदारच्या संबंधानं जे काही थोडंसं सांगितलं, आता त्याच्यामध्ये धरपकड झाली, तो लोकांना पकडलं. मला आणखी एक सांगायला पाहिजे, एक जाता जाता मुद्दाम सांगतोय की या ताई या, एकच गोष्ट जाता जाता फक्त सांगतो की हे जे पुस्तक आहे, छोटे गाणी पुस्तक आहे, हे जे अभ्यासक आहेत त्यांनी जरूर वाचावं. याच्यामध्ये तपशिलामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. राव बहादूर नवले नावाचे जे वकील होते त्यांनी वकिली घेतली या लोकांची आणि नंतर निर्दोष सुटलेले आहेत. हे सगळे लोक ज्यांना शिक्षा झाली त्यांना निर्दोष सोडण्याचं काम राव बहादूर नवले यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मी हेरमचं मनापासून अभिनंदन करील. हेरंब हे केवळ आपल्या तालुक्याचं वैभव नाही आहे मुलांनो, तालुक्याचं वैभव नाही, हे महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि त्यांनी हा जो कार्यक्रम इथं घेतलेला आहे, त्यांनी जो हा कार्यक्रम इथं आयोजित केला, फार दिवसापासून आमच्या मनात होतं कमीत कमी पाटी लागावी, पण आज योग हेरंब कुलकर्णी यांनी इथं आणलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करील आणि हे सगळे जे मान्यवर आहेत, मी या सगळ्यांना वंदन करतो की आपण अतिशय चांगल्या रीतीनं प्रेरणा देणारे स्रोत आहात. आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.